मुंबईच्या मालाडमध्ये एका तरुणाने व्हिडिओ बनवत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मूळचा उत्तर प्रदेशातील रामपूर येथील असलेल्या या तरुणाने त्याच्या पत्नीच्या व्यभिचाराला कंटाळून आत्महत्या केल्याचं समजतंय. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने दोन व्हिडिओ बनवले आणि ते सोशल मीडियावर शेअर केले. या व्हिडिओमध्ये त्याने त्याच्या पत्नीच्या अफेअरचा उल्लेख केला आहे. या तरुणाने त्याच्या पत्नीचे दुसऱ्या तरुणाशी प्रेमसंबंध असल्याचा आरोप केलाय. यासोबतच त्याने त्याच्या पत्नीच्या कुटुंबातील सदस्यांवर मानसिक छळ केल्याचाही आरोप केला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. तरुणाच्या कुटुंबातील सदस्यांनी या प्रकरणी पोलिसांना माहिती दिली आहे. मूळचा उत्तर प्रदेशातील रामपूरचा असलेला आरिफ मुंबईतील मालाड मालवणी भागात फर्निचर बनवण्याचं काम करत होता. त्याची पत्नी आणि मुलगाही त्याच्यासोबत राहत होते. मंगळवारी आरिफने दोन व्हिडिओ प्रसिद्ध केले. यामध्ये त्याने आत्महत्या करणार असल्याची माहिती दिली. व्हिडिओमध्ये पत्नी, तिचा प्रियकर आणि पत्नीच्या कुटुंबातील सदस्यांमुळे तो आत्महत्या करीत असल्याचं आरिफने म्हटलं. त्याने असाही आरोप केला की त्याच्या विरोधात घटस्फोटाची बनावट कागदपत्रे दाखल करण्यात आली आहेत आणि पोलीसही या प्रकरणात मदत करत नाहीत. आरिफने दुसऱ्या व्हिडिओमध्ये खुलासा केला की त्याची पत्नी आणि दोन तरुण त्याच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत. यामध्ये त्याने दावा केला की त्याची पत्नी आता त्याच्यासोबत राहत नाही, ती दुसऱ्या कोणासोबत तरी राहत आहे. मंगळवारी संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास आरिफने आत्महत्या केली. त्याचा मृतदेह झाडाला लटकलेला आढळला. मुंबई पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरिफचा मृतदेह झाडावरून खाली उतरवला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला.